प्रेक्षक हो, मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित बिग बॉस मराठीच्या घरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. पात्र अपात्र टास्क दरम्यान काही सदस्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे बिग बॉसने divya Shinde हिला थेट घराबाहेर काढलं आहे. divya Shinde हिने नॅशनल टेलिव्हिजनवर तलवार चालवण्याची व बिग बॉसच्या घरातील सदस्यांना जीवे मारण्याची भाषा केली आणि त्यानंतर divya स्वतःच्या विधानावर ठामसुद्धा राहिली. त्यामुळे बिग बॉसने दंडस्वरूप divya शिंदेला बाहेरचा रस्ता दाखवला आहे. या घटनेनंतर बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण तापलं असून नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सकाळपासून रूल किती जणांनी मोडलेत? याआधी बिग बॉसनी खूप संधी दिली. बिग बॉस मोठा निर्णय घेत आहे. आता एकापेक्षा जास्त सदस्य घराबाहेर जातील. शेवटचे काही तास उरले आहेत.
घरातील सदस्यांचे एकमेकांसोबतचे वाद मिटण्यासाठी आणि नवीन नाती निर्माण होण्यासाठी बिग बॉसने सदस्यांना जोडीमध्ये बांधून ठेवले होते. मात्र सदस्यांकडून विविध नियमांचे उल्लंघन झालेले पाहायला मिळाले. हे पाहून बिग बॉस संतापले आणि या आठवड्यात एकापेक्षा जास्त सदस्य घराबाहेर जातील असे त्यांनी जाहीर केले. तसेच सर्व सदस्यांना गार्डन एरियामध्ये बोलावले आणि बेल्ट काढण्यास सांगितले. त्यानंतर बिग बॉसने पात्र अपात्र टास्कची घोषणा केली. घरात राहण्यास लायक नसलेल्या दोन सदस्यांचे कारणासहित नाव घ्यायचे आणि त्यांच्या चेहऱ्यावर लाल रंगाने फुल्ली मारायची. या टास्क दरम्यान तन्वी कोलते आणि divya Shinde यांच्यात हाय व्होल्टेज ड्रामा झालेला पाहायला मिळाला. पात्र अपात्र टास्कमध्ये तन्वी कोलते हिने divya Shinde हिचं नाव घेतलं. हे ऐकताच divya संतापते आणि तिला राग अनावर होतो.
वेळ आहे घरात राहण्यास लायक नसलेल्या सदस्यांना त्यांची जागा दाखवण्याची.
divya Shinde सर्वांसमोर उभं राहून म्हणते की बिग बॉस, मला तुमच्याबद्दल आदर आहे. तुमच्यावर विश्वास ठेवून मी इथे आले आहे. मला तुम्हाला दुखावण्याचा हेतू नाही, पण एक गोष्ट मला इथे बोलायची आहे. मला खूप लोकांकडून एक गोष्ट सारखी ऐकू येत होती की मी शोमध्ये बाहेरच्या गोष्टी बोलते. मला आठवत नाही की मी नेमकं काय बोलले, पण सर्वांना ऐकायचंच आहे तर एक गोष्ट मला सर्वांना खूप अधोरेखित करून सांगायची आहे. मी बाहेर sarkar म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. भलेही ती तलवार आता घरी असेल, याचा अर्थ असा नाही की मी इथल्या गोष्टी विसरेन. मी बाहेर जाऊन ती तलवार चालवेन. आता ती तलवार कोणावर चालवेन हे डिपेंड करतं की तुम्ही माझ्याशी किती आणि कसे बोलताय.
यानंतर रुचिता तिला विचारते की ही धमकी समजायची का आम्ही? यावर divya हो ही धमकीच आहे असं वारंवार म्हणते. तेव्हा हे अगदी चुकीचं असल्याचं तन्वी, रुचिता आणि अनुश्री दिव्याला ओरडून ओरडून सांगतात. राकेश बापटला सुद्धा दिव्याचं बोलणं पटत नाही. घरातील गदारोळ पाहून बिग बॉस म्हणतात की divya, अशा धमक्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. आता एकही शब्द बोलायचा नाही. बिग बॉस जे बोलत आहेत ते ऐकून घ्या. इतर वेळी तुम्ही संविधानाच्या, मानवी हक्काच्या गोष्टी करता, महापुरुषांचे विचार मांडता आणि इथे येऊन धमकी देताय. यावर दिव्याने हो असं उत्तर दिलं. तसेच divya शेवटपर्यंत हो ही धमकीच आहे असं म्हणत राहिली. त्यानंतर मी आपल्याला आता बोलायची संधी देणार नाही, आपल्यासाठी हा टास्क रद्द आहे असं बिग बॉस सांगतात. तेव्हा divya ठीक आहे सर असं म्हणते. हा सगळा प्रकार झाल्यानंतर बिग बॉस divya शिंदेला कन्फेशन रूममध्ये बोलावतात. तिच्यासोबत राकेश बापटला सुद्धा यायला सांगतात. तेव्हा बिग बॉस म्हणतात की मी आता स्पष्ट शब्दात सांगतो की आपण नॅशनल टेलिव्हिजनवर घरातील सदस्यांना जीवे मारण्याची धमकी देत आहे, याचं आपण काय स्पष्टीकरण देणार? divya, बाहेरील आयुष्यात आपल्याला या सगळ्या गोष्टींबद्दल गर्व असेल, जे चुकीचं आहे, पण हा एक शो आहे जो करोडो लोक पाहतात, इथे हे मान्य करता येणार नाही. बिग बॉस असा सल्ला देतात की आता डोकं शांत करा, यावर चर्चा नको. बाकी या विषयावर बिग बॉस गांभीर्याने विचार करतील, तज्ज्ञांचे सल्ले घेतील. तसेच राकेश बापट सुद्धा दिव्याला समजावून सांगताना दिसतो. मात्र divya शिंदे शेवटपर्यंत आपल्या मतावर ठाम राहते आणि मी माफी मागणार नाही असं सांगते. त्यानंतर दिव्याचं बोलणं व कन्फेशन रूममधील संवादाचं फुटेज पाहून, सर्व नियम तपासून आणि तज्ज्ञांची चर्चा करून बिग बॉस मोठा निर्णय घेते. घरातील सदस्यांची सुरक्षितता आणि बिग बॉस या शोची प्रतिष्ठा लक्षात घेता divya यांनी केलेलं कृत्य अक्षम्य आहे. त्यामुळे बिग बॉसने असा निर्णय घेतला आहे की बिग बॉस divya यांना दंड स्वरूप आता या क्षणी बिग बॉसच्या घरातून निष्कासित करत आहे. त्यावर divya thank you बोलते. तसेच तिच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप दिसत नाही. मात्र जाताना divya शिंदे बोलते की मी जे काही बोलले ते रागाच्या भरात बोलले. अनेकांना पाहायचं होतं की मी बाहेरच्या गोष्टी बोलते, नेमकं काय बोलते, त्यामुळे जर तुम्हाला वाईट वाटलं असल्यास मी क्षमा मागते. या सगळ्या प्रकारानंतर divya शिंदे हिच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरून एक निवेदन जाहीर करत म्हटलंय की आम्हाला समजते की दिव्याताई शिंदे बिग बॉस मराठीमधून बाहेर पडल्यानंतर तुमच्यापैकी अनेक जण भावनिक आणि आश्चर्यचकित झाले आहेत. तुमचे प्रेम व सततचा पाठिंबा आमच्यासाठी खरोखरच महत्त्वाचा आहे आणि याबद्दल आम्ही मनापासून कृतज्ञ आहोत. आम्ही सर्वांना विनंती करतो की शांत राहावे आणि नकारात्मकता किंवा चुकीची माहिती पसरवू नये. आम्ही लवकरच सर्व गोष्टी सांगू. आमची टीम सर्व प्रश्नांची उत्तरे देईल आणि बाजू मांडेल. धन्यवाद. टीम divya शिंदे.
प्रेक्षक हो, divya Shinde हिचे वक्तव्य आणि बिग बॉसने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? दिव्याला दुसरी संधी देण्यात येईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.